धम्म उपासिका शिबिर आणि बालसंस्कार शिबिर यांचा सांगता समारोपीय कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत घेण्यात आलेल्या धम्म उपासिका शिबिर व बालसंस्कार शिबिर यांचा सांगता समारोप भीमटेकडी बुद्धविहार जिल्हा अमरावती येथे झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्य संघटक विजयकुमार चौरपगार सर हे धम्म उपासिका शिबिराचे मार्गदर्शिका म्हणून केंद्रीय शिक्षिका ज्योती कुंटे या होत्या. या शिबिरामध्ये एकूण पन्नास महिलांची उपस्थिती होती व बालसंस्कार शिबिराचे मार्गदर्शक म्हणून सुरडकर सर हे होते. या, या शिबिरामध्ये एकूण पंच्याहत्तर मुलांची उपस्थिती होती. या यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि परिसरातील बौद्ध उपासक उपासिका तसेच बाल बालिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित.